उल्हासनगरमधील कुर्ला कॅम्प परिसरातल्या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. याकडे उल्हासनगर महापालिकेनं मात्र पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून किमान खड्ड्यात भराव टाकून तात्पुरता दिलासा देण्याची आवश्यकता व्यक्त होते. Ambernath कडून उल्हासनगरच्या नेताजी चौकाकडे मुख्य रस्ता जातो. या रस्त्याच्या एका बाजूचं उल्हासनगर महापालिकेकडून काँक्रिटीकरण करण्यात आलं असून दुसरी बाजू मात्र पूर्णपणे खड्ड्यात गेली आहे. कुर्ला कॅम्प परिसरातील बाबासाई नगर, भाटिया चौक भागात रस्त्याची खड्ड्यांनी चाळण झाली आहे. या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. या रस्त्यावरून जाणाऱ्या स्कूल बस, रिक्षा, दुचाकी, चारचाकी वाहनं यांना खड्ड्यांचा मोठा त्रास होतो. याच रस्त्यावर अनेक रुग्णालये सुद्धा असून रुग्णवाहिकांची देखील या रस्त्यावरून ये जा असते. मात्र खड्ड्यांमुळे रुग्णांनाही मोठा फटका बसतो. या रस्त्याच्या दुरवस्थेकडे उल्हासनगर महापालिकेनं लक्ष देत किमान तात्पुरत्या स्वरूपात डागडुजी करण्याची आवश्यकता होती. मात्र महापालिकेकडून या खड्ड्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात असून त्यामुळे वाहन चालकांमधून संताप व्यक्त होतोय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.